सन दोन हजार पंचवीस ते तीस या कालावधीसाठी होणाऱ्या चिपळूण तालुक्यातील सार्वत्रिक ग्रामपंचायत निवडणुकीसाठी सरपंच पदाचे चक्रानुक्रमे व सोडत पद्धतीने आरक्षण काढण्यासाठी आज दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी चिपळूण पंचायत समितीच्या हॉलमध्ये आरक्षण काढण्यात आले. माननीय जिल्हाधिकारी यांची अधिसूचना दिनांक सात सात दोन हजार पंचवीस यानुसार चिपळूण तालुक्यासाठी जी पदं आरक्षित करून देण्यात आली होती त्यानुसार आजचं आरक्षण सोडत ही पूर्ण करण्यात आली. त्याच्यामध्ये एकूण आपल्या चिपळूण तालुक्यामध्ये एकशे तीस ग्रामपंचायती आहेत. त्याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी पाच ग्रामपंचायती आहेत, महिलेसाठी दोन आणि अनुसूचित जाती प्रवर्गासाठी तीन, त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी एकच सीट आहे, ही महिलेला जाते. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आपल्याला पस्तीस एकूण पदं मान्य केलेली आहेत. त्याच्यामध्ये महिलेसाठी अठरा आणि नामाप्रसाठी सतरा अशा पद्धतीने आहेत. आणि सर्वसाधारण जे पदं आहेत ही एकूण एकोणनव्वद आहेत. त्याच्यामध्ये चव्वेचाळीस ही सर्वसाधारण महिलेसाठी जातात आणि पंचेचाळीस पदं ही खुल्या प्रवर्गासाठी राहतात. आजच्या या सरपंच पदाच्या आरक्षणासाठी तालुक्यातील सरपंच, माजी सरपंच, पदाधिकारी आणि सर्व ग्रामस्थ वगैरे उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत या पद्धतीनं आरक्षण सोडत पूर्ण करण्यात आलेली आहे. या संदर्भात ज्या काही हरकती असतील ते तहसील कार्यालय चिपळूण यांच्यामध्ये कार्यालय वेळेमध्ये आपण त्या देऊ शकता. त्यानुसार त्याच्यानुसार आपल्याला जे काही लिगली त्याच्यावर उत्तर.